श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं मराठी gruhini special चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बैलपोळा सणाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आला आला शेतकऱ्या पोळ्याचा रे सण मोठा, हाती घेई सण वाट्या, आता शेंदुराले घोटा, आता बांधा रे तोरण सजवारे घरदार. बहिणाबाई चौधरीच्या या कवितेत बैलपोळा सणाचं पूर्ण वर्णन केलेलं आहे. बैलपोळा हा सण शेतकऱ्यासाठी अत्यंत उत्साहाचा असतो. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी बैलपोळा हा सण श्रावण अमावस्या दिवशी साजरा केला जातो. या दिवसाला पिठोरी अमावस्या देखील म्हणतात, तर काही ठिकाणी बेंदूर असे देखील म्हणतात. तर दक्षिणेत या सणाला पोंगल आणि उत्तर पश्चिम भारतात गोधन असे म्हटले जाते. तुमच्या इथे या सणाला काय नाव आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला नांगरापासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. यावर्षी बैलपोळा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. शेती मोठ्या प्रमाणात बैलावर अवलंबून आहे, म्हणून एक दिवस ग्रामीण भागातील लोक पोळा साजरा करून त्यांचे कौतुक करतात. या दिवशी बैलाची पूजा केली जाते, त्यांची मिरवणूक काढली जाते. शहरी भागात महिला घरामध्ये मातीच्या बैलांची पूजा करून पूजा करतात. या दिवशी गोडधोड नैवेद्य दाखवलं जातं. बैलांसाठी खास टोंबरा, पुरणपोळी, कढी, भजे यासारखे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. पोळा हा सण विशेषतः विदर्भात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश व तेलंगण सीमा भागातही हा सण साजरा होतो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणाबरोबरच सरत्या श्रावणात दर्श अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात पोळा सण साजरा केला जातो. बैलपोळा सण कसा साजरा करतात? हा दिवस बैलांचा विश्रांतीचा दिवस असतो. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण म्हणजेच आवतन देण्यात येते. पोळ्याला त्यांना नदीवर किंवा ओढ्यात नेऊन त्यांना आंघोळ घालतात, नंतर चरायला देऊन घरी आणतात. या दिवशी बैलाच्या खांद्याला म्हणजे मान जिथे शरीराला जोडली असते त्या भागाला हळद व तुपाने किंवा तेलाने शेकतात. याला खांद शेकणे अथवा खांड शेकणे म्हणतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल म्हणजे पाठीवर घालायची शाल, सर्वांगावर गेरूचे टिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगराच्या माळा, नवी वेसण, नवा कासर म्हणजे बैलांना आवरायची दोरी, पायात चांदीचे वा करदोड्याचे तोडे घालतात. त्याला खायला गोड पुरणपोळी व सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. बैलाची निगा राखणाऱ्या बैलकरी घरगड्यास नवीन कपडे देण्यात येतात.
या सणासाठी शेतकऱ्यांमध्ये उत्साह असतो. आपला बैल उठून दिसावा यासाठी शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे त्याचा साज शृंगार खरेदी करतात. बैल सजवतात व पोळ्याच्या मिरवणुकीत भाग घेतात. गावाच्या सीमेजवळच्या शेतावर, आखरावर आंब्याच्या पानाचे एक मोठे तोरण करून बांधतात. या सणादिवशी महाराष्ट्रातल्या खेड्यांमधल्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. त्याजवळ गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. या वेळेस झडत्या म्हणजे पोळ्याची गीते म्हणायची पद्धत आहे. त्यानंतर मानवाईक म्हणजे ज्याला गावात मान आहे तो गावचा पाटील किंवा श्रीमंत जमीनदार तोरण तोडतो व पोळा फुटतो. नंतर बैल मारुतीच्या देवळात नेतात व नंतर घरी घेऊन त्यांना ओवाळतात. बैल नेणाऱ्यास बोजारा पैसे देण्यात येतात. शेतकरी वर्गात हा सण विशेष महत्त्वाचा मानला गेल्याने तो उत्साहाने साजरा करण्यात येतो. सणाच्या तयारीसाठी बैलांना तेलाने धुवून मालिश केली जाते. ते शाल, घंटा आणि फुलांनी सजवलेले असतात. त्यांची शिंगे रंगीत असतात. त्यांना नवीन लगाम आणि दोरी मिळतात. सजवलेले बैल आणि बैल संगीत आणि नृत्याच्या साथीने गावाच्या शेतात मिरवणुकीत फिरतात. बाहेर जाणारा पहिला बैल हा एक जुना बैल आहे, ज्याच्या शिंगावर लाकडी चौकट, ज्याला मखर म्हणतात, बांधलेली असते. हा बैल तोरण तोडण्यासाठी बनवला जातो. आंब्याच्या पानाची दोरी दोन खांबामध्ये पसरलेली असते आणि गावातील इतर सर्व गुरे त्याच्यामागे असतात. गावातील घरं दारावर रांगोळ्या आणि तोरणांनी सजवली जातात. कुंकुम, पाणी आणि मिठाईसह पूजा थाळी तयार केल्या जातात आणि जेव्हा गुरे मिरवणुकीतून परत येतात तेव्हा त्यांचे कुटुंबियाकडून औपचारिक स्वागत केले जाते. पूजा आणि आरतीसाठी तुपाचा दिवा लावला जातो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.